माघी गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून कल्याणात सत्तर फुटी अतिभव्य अशा श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून कल्याण पश्चिमेच्या श्री कॉम्प्लेक्स परिसरातील आत्माराम भोईर चौकात हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा माघी गणेशोत्सवाचं तिसावं वर्ष असून अयोध्येत प्रभू श्रीरामलल्ला भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये विराजमान झालेत. त्यामुळे यंदाच्या माघी गणेशोत्सवामध्ये आपण प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्याची इच्छा अनेक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. त्यानुसार कल्याण पश्चिमेच्या श्री कॉम्प्लेक्स परिसरातील आत्माराम भोईर चौकात या भव्य मंदिर प्रतिकृतीचं काम सुरू असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील त्यांच्या वेळेनुसार या ठिकाणी दर्शनासाठी येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
गणेशोत्सवाचं तिसावं वर्ष आहे आणि सध्या राम मंदिर तर सगळीकडे फीवर चढलेलं आहे. रामलल्ला स्थापन झालेले आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती, नागरिकांची मागणी होती की आपल्या इथे राम मंदिरची प्रतिकृती तयार व्हावी, कारण दरवर्षी आपण मोठमोठे डेकोरेशन करत असतो. मागच्या वेळेला आपण केदारनाथचा हुबेहूब देखावा केला होता, तर ह्यावेळी चाळीस फूट रुंद, नव्वद फूट लांब आणि सत्तर फूट उंच असं भव्य राम मंदिराचा देखावा आपण या गणेशोत्सवामध्ये साकारणार आहेत.